सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
विधान परिषदेची ज्यावेळेला इमा हे लागली त्याच्यापुढे लोकसभेचा निवड निवडणूक लागलेली होती. अनेक आमदार फुटणार असं सांगितलं. आमचे आमदार फुटले का? आमचा एकही आमदार फुटला नाही, कारण ते प्रेमाने एकामेकाशी बांधले गेलेले आहेत. फुटले कोण? काँग्रेसचे लोक फुटले. आज भांडणं सुरू आहेत, महाविकास आघाडीमध्ये सुरू आहेत, आमच्यामध्ये नाही. एखादा अपवाद सोडून द्या इथं कोकणामध्ये, परंतु इतर ठिकाणी सगळे महाविकास आघाडी एकामेकाशी भांडते आणि महायुती एकत्र आहे. हेच चित्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आता माझी लाडकी बहीण, कालपर्यंत तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, कालपर्यंत तुम्ही टीका करत होता ना, आता तुमच्या शाखेमध्ये फॉर्म कशाला वाटताय? ह्याचं उत्तर दिलं पाहिजे ना. लाडकी बहीण झाली, आता लाडका भाऊ आणा, तुम्हीच म्हणत होता ना, मग लाडका भाऊ आल्यानंतर त्याचं कौतुक का नाही? योजना आली की नाही? तुम्हाला का नाही जमला ही योजना आणायला? आम्ही कशा आणू शकलो? बाळासाहेबांचं स्वप्न होतं की शेतकऱ्याला मोफत वीज मिळाली पाहिजे, तुम्ही नाही पूर्ण करू शकला, शिंदेसाहेबांनी पूर्ण करून दाखवलं ते स्वप्न. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून दुसऱ्याला काहीतरी बोलण्यापेक्षा त्यांनी काय काम केलं हे सांगणं हे अधिक महत्त्वाचं आहे असं मी स्वतः समजतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.